नमस्कार, जय भीम. मी Vishal Londhe, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, पुणे. आज एका विशिष्ट आणि गंभीर अशा विषयाच्या संदर्भात आपल्या सर्वांशी हितगुज करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. एका विद्यार्थ्याचा मला अर्ली इन the morning सकाळी मेसेज आला. जो विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करीत आहे, त्याचा मेसेज मला सुरुवातीला सर्वांना वाचून दाखवणं अपेक्षित वाटत आहे. त्यामुळे त्याचा मी मेसेज जसाच्या तसा वाचतो आणि त्यानंतर मला नेमकी जी हितगुज आपल्या सर्वांशी करायची आहे त्या बाबतीत देखील त्याच पद्धतीने मी पुढं बोलेल. त्याचा मेसेज असा होता, गुड मॉर्निंग सर, मला आपल्याशी एक मनापासून बोलायचं आहे. मला आता वय वाढत चाललंय याची भीती वाटते. माझी घरची परिस्थिती खूप कठीण आहे. माझं शिक्षण MSc मायक्रोबायोलॉजीमध्ये झालं आहे. खूप नोकऱ्या शोधल्या पण मिळाल्या नाहीत. गेल्या 3 वर्षांपासून मी MPSC ची तयारी करत आहे, पण आतून खूप द्वंद्व निर्माण होतंय. नोकरी करत करत तयारी करावी की पुन्हा एकदा पूर्ण वेळ तयारी करावी हे ठरवता येत नाहीये. खूप वर्ष जात आहेत असं वाटतंय. आपण माझ्यासाठी आदर्श आहात. मी अनेक वेळा आपल्याला भेटण्यासाठी आलो होतो, परंतु काही कारणास्तव भेट झाली नाही. कृपया मला मार्गदर्शन करा सर, मला काय करावं हे समजत नाहीये. मुळातच हा व्हिडिओ, हा मेसेज पाहिल्यानंतर बनवण्याची जी तीव्र इच्छा माझ्यामध्ये निर्माण झालती आणि त्यामुळंच हा व्हिडिओ आज आपल्या सर्वांना मी शेअर करत आहे. या विद्यार्थ्यांसारखेच कित्येक हजारो मुलं मुली जे माझे बांधव आहेत, बहुजन समाजांमधून ते येतात आणि अशा पद्धतीने स्पर्धा परीक्षांच्या तयारीमध्ये त्यांनी स्वतःला गुंतवून घेतलेले आहे. आम्ही देखील अशाच पद्धतीने कधी काळी या स्पर्धा परीक्षा देण्यामध्ये स्वतःला झोकून दिलं होतं आणि किंबहुना त्यातून मिळालेल्या या यशानंतर ज्या पद्धतीने कामकाज करता आलंय, त्यामधून ज्या पद्धतीने जनमानसांपर्यंत मी पोचलो असेल, त्यातून माझ्या या बंधूने मला असा हा मेसेज केलेला आहे. परंतु पॉइंट टू पॉइंट मी या बाबतीत सांगेल, कारण बहुतांशी विद्यार्थी जे पुण्यामध्ये सदाशिव पेठ किंवा दिल्लीमध्ये करोलबाग, लाजपत नगर अशा ठिकाणी जाऊन या विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, त्यांना ज्या पद्धतीने मार्गदर्शन दिले जाणं अपेक्षित होतं, मला वाटतं की ते त्या पद्धतीने न देता काही लोकांसाठी सोयीचं मार्गदर्शन त्यांच्यापर्यंत पोहोचवलं जातं आणि त्यातूनच उमेदीची जे त्यांचं वय आहे, उमेदीचा काळ आहे, तो या सगळ्या तयारीमध्ये मला वाटतं माझे हे बांधव घालवतात आणि सत्य परिस्थितीला जाणून न घेता मग स्वतः अशा पद्धतीने एकदा आपण वाटचाल सुरू ठेवली की मागं वळून बघणं तितकंसं सोपं ठरत नाही. यातून आम्ही देखील गेलेलो आहोत. जरी कुठंतरी जाऊन आम्हाला हे यश मिळालं असेल तरी देखील प्रॅक्टिकली पाहता या क्षेत्रामध्ये जसं आपण एखादा CA बनण्यासाठी किंवा कंपनी सेक्रेटरी बनण्यासाठी किंवा अन्य तत्सम कुठल्याही एक्झाम देऊन एखादं पद मिळवण्यासाठी किंवा एखादी डिग्री मिळवण्यासाठी सगळे विद्यार्थी आपण धडपडत असतो. त्याच अनुषंगाने या माझ्या बांधवाने देखील प्रयत्न केलेला आहे आणि त्याला ज्या पद्धतीने आता ही निराशा आहे ती कित्येक जणांची त्यांच्या जीवनामध्ये असणार हे मला निश्चितच माहीत आहे. आणि या पद्धतीने जेव्हा आपल्या समोर या बाबी येतात, काय करावं कळत नाही. या माझ्या भावाच्या जे बॅकग्राऊंड आहे त्याचं, त्याच्यामध्ये त्याचं MSc microbiology education झालं. एज्युकेशन पहिल्यांदा हा एक कॉन्सेप्ट घेऊन मी आपल्याशी बोलेल की मुळातच कुठलीही स्पर्धा परीक्षा देण्यासाठी कुठला तरी स्पेसिफिक कोर्स निवडणं आणि मग ते एज्युकेशन घेणं आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत बसणं, ही गोष्ट तितकीशी मला वैयक्तिक योग्य वाटत नाही. याच्या अनुषंगाने ज्या ज्या बाबी माझ्या समोर आलेल्या आहेत, कित्येक विद्यार्थी कुठलाही प्रोफेशनल कोर्स न घेता किंवा कुठलीही एखादी स्किल स्वतःमध्ये डेव्हलप न करता जनरल बेसिक कोर्सेससाठी ऍडमिशन घेतात आणि 100% फोकस हा केवळ स्पर्धा परीक्षा आणि स्पर्धा परीक्षांवरतीच त्यांच्या मार्फत दिला जातो. मला वाटतं इथं कुठंतरी आपण जनरल गोष्ट करण्यामध्ये चुकत आहोत. स्वतःमध्ये स्किल्स आल्या पाहिजेत, त्याच पद्धतीचा कोर्स आपण स्वतः स्वीकारला पाहिजे. 10वी नंतर 12वी नंतर काय करायचं, कोणचा एज्युकेशन घ्यायचं, या बाबतीत आपल्या परिवाराशी, आपल्या स्वतःशी आणि ज्यांनी या क्षेत्रामध्ये स्वतःला पुढे नेलेलं आहे त्यांच्याशी आपण सर्वांनी सल्ला मसलत करावी, चर्चा करावी आणि त्या योगे मग पुढे जाऊन आपला निर्णय घेणं क्रमप्राप्त ठरतं ना की कोणीतरी स्पर्धा परीक्षा पास झालेला आहे, अधिकारी झालेला आहे, मोठ्या पदावर गेलेले आणि म्हणून मग तो कुठंतरी बीकॉमला होता किंवा BA ला होता किंवा एखादी प्लेन डिग्री केलेली आहे, अशा पद्धतीने त्यांनी ते केलं म्हणून आम्ही देखील तेच करणार आणि पुढे जाणार. आजचं युग हे नितांत स्पर्धेचं आहे. आज आपण पाहतो ज्या पद्धतीने AI आणि मायक्रोबायोलॉजी आणि स्पेस टेक्नॉलॉजी आणि तत्सम क्षेत्र अशा पद्धतीने पुढे आलेली आहेत, तर आपण त्या पद्धतीनेच स्वतःचं जीवन घडवण्याचा प्रयत्न करावा. माझ्या या भावाने जवळपास 3 वर्ष MPSC ची तयारी केलेली आहे. मी कोणत्याही स्पर्धा परीक्षा देणाऱ्या प्रत्येक कॅन्डिडेटला एक गोष्ट सांगू इच्छितो की कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, तर त्या स्पर्धा परीक्षेचा आवाका तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या, त्याचा अभ्यासक्रम काय आहे तो लक्षात घ्या, आपलं बॅकग्राऊंड काय आहे, आपल्याला आपल्या पालकांकडून पुढील किती वर्ष इकॉनॉमिक आणि इतर अनुषंगिक सपोर्ट होणार आहे याच्याबद्दलची देखील तुम्ही सांगड घाला. स्वतःचं आजचं वय काय आहे, आपण कोणत्या वयामध्ये या क्षेत्रामध्ये फाईट मारण्यासाठी आपण एंटर करत आहोत आणि त्यानंतर आपल्याला येणाऱ्या समस्या काय असणार आहेत, आपलं वय वाढत जाणार आहे आणि सरते शेवटी एखाद्या पर्टिक्युलर एक्झामसाठी असलेला अभ्यास आपल्याला किती लेवलला जाऊन समजतोय, आपल्याला त्या एक्झामसाठी असलेलं ओरिएंटेशन आपल्या जवळ आहे का, या गोष्टींची चाचपणी करा. यानंतर माझ्या या बंधूने एक मुद्दा मांडलेला आहे की नोकरी करत करत तयारी करावी किंवा पूर्ण वेळ आम्ही या स्पर्धा परीक्षांची तयारी करावी. तर या बाबतीत मला सर्वांना सांगावं वाटतं की प्रत्येकाचा पिंड वेगळा असू शकतो. काही जणांना खूप जास्त जागरण करून, कष्ट करून, काम करून अभ्यास करण्याची सवय असू शकते, ते विद्यार्थी त्या पद्धतीने करू शकतील. परंतु प्रत्येकालाच या लेवलला जाऊन तशा पद्धतीने हे कामकाज करणं आणि त्यानंतर थकलेल्या शरीराने, थकलेल्या मनाने अभ्यास करणं तितकंसं सोपं होईल की नाही हे आपण कोणाबद्दल ठाम मताने सांगू शकत नाही. त्यामुळं या माझ्या बंधूच्या या मेसेजवरून मी आपल्याला सांगतो की स्वतःची कुवत ओळखण्यासाठी आपण स्वतः पुढे या. आपल्याला काय वाटतं की एक 7-8-10 तासाची नोकरी करून 5-6 तास अभ्यास करण्याची उर्मी आपल्यामध्ये आहे का, तर निश्चित तुम्ही काम करून या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करू शकता. आजपर्यंत कित्येक लोकांनी अशा पद्धतीने अभ्यास करून, काम करून चांगली चांगली पदं मिळवलेली आहेत, चांगले उद्योगधंदा उभा केलेला आहे, चांगल्या नोकऱ्या मिळवलेल्या आहेत, काही लोकांनी चांगल्या कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. परंतु प्रत्येकालाच हे जमेल अशी ही ग्वाही कोणालाही देता येत नाही. व्यक्ती परत्वे आपले स्वभाव आणि कर्तृत्व निश्चितच बदलत जातात, याची प्रचिती मला या मागच्या कित्येक वर्षांमध्ये निश्चितच आलेली आहे. जर काम करत करत तुम्ही अभ्यास करू शकाल तर ते तुम्ही पुढे घेऊन जा, करा. आणि जर तुम्हाला स्वतःवरचा विश्वास असेल, फॅमिलीचा सपोर्ट असेल तर निश्चित तुम्हाला या क्षेत्रामध्ये फाईट मारता येईल. परंतु दोन्ही बाजूंचा उहापोह करा, अभ्यास करा, दोन्ही बाजूंची सांगड घाला आणि त्या अनुषंगाने आपण पुढील निर्णय घेऊन या क्षेत्रामध्ये पुढे जाण्याचा मार्ग स्वतःचा स्वतः स्वीकारा. अदरवाईज कोणीतरी सांगेल, कोणीतरी मार्गदर्शन करेल, परंतु त्याने जे जीवन व्यतीत केलेलं आहे ते वेगळ्या पद्धतीचं असू शकेल, त्याचं बॅकग्राऊंड वेगळ्या पद्धतीचं असू शकेल, त्याच्या सराउंडिंग वेगळ्या पद्धतीच्या असू शकतील, त्याचा ब्रेन त्या लेवलला वर्क करू शकत असेल. त्यामुळं कोणीही कोणाशी तुलना न करता आपल्या स्वतःमध्ये असलेली कुवत, स्वतःच्या कर्तृत्वावर असलेला विश्वास याच्यावर श्रद्धा असेल तर निश्चितच कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही त्या लेवलचं काबाड कष्ट करून यश संपादन करू शकता. या माझ्या बांधवाला असं वाटतंय की या सगळ्या फाईटमध्ये त्याची खूप वर्ष जात आहेत आणि त्याला पुढचा निर्णय घेता येणं शक्य होत नाहीये. त्यामुळेच मी वारंवार सांगतोय की हा निर्णय आज मी त्याला फोन करून सांगेल किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांसाठी, परंतु समोर कोणत्या तरी व्यक्तीने आपल्याबद्दलचा निर्णय घेतल्यानंतर त्याच पद्धतीने आपलं जीवन घडेल याची कोणतीही शाश्वती नाही. व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात आणि त्याच अनुषंगाने आपल्या प्रत्येकाचं जीवन घडत असतं.
आज तुम्ही या व्हिडिओमध्ये माझ्या मागं असलेल्या फोटोमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहत असाल आणि या महान मानवाने ज्या पद्धतीने आपलं जीवन व्यतीत केलं, जसं जीवन घडवलं आणि ज्या पद्धतीने यांना त्यांच्या बालपणापासून शेवटापर्यंत आलेल्या अडचणींवर त्यांनी मात केली, मला वाटत नाही भारतामध्ये किंवा सबंध जगतामध्ये अशा लेवलने स्वतःचं जीवन घडवणारा व्यक्ती, महामानव पुन्हा केव्हा पैदा होईल. त्यामुळं आपण या पद्धतीनेच विचार करावा की आपल्यामध्ये असणारी जी क्षमता आहे ते ओळखण्यासाठीचा प्रयत्न आपण सर्वांनी करणं निश्चित आहे. या बांधवाने मला भेटण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे, त्याला मी निश्चितच फोन करून स्वतः मी माझ्या कार्यालयामध्ये बोलवून मार्गदर्शन करेल. परंतु याच्या अनुषंगाने मला वाटलं की याच पद्धतीचे कित्येक हजारो विद्यार्थी जे आता आपलं जीवन घडवण्यासाठी धडपड करत असतील, प्रयत्न करत असतील, त्यांच्यासाठी थोडंफार तुमच्या या मोठ्या भावाकडून मार्गदर्शन होईल म्हणून मी आज या पद्धतीने ऑनलाईन येऊन या लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी संवाद साधला. भविष्यातही आपल्याला कोणालाही कोणतीही अडचण आली तर निश्चित तुम्ही मला विविध माध्यमातून माझ्या व्हॉट्सअप नंबरद्वारे किंवा इंस्टाग्राम, फेसबुक आणि अन्य सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्याशी संपर्क करून आपली असलेली अडचण मला निश्चित सांगू शकाल. मला जेवढं जमेल आणि जे माझ्या आजपर्यंतच्या जीवनामध्ये मी ज्ञान मिळवलेलं असेल त्या अनुषंगाने आपल्या सर्वांना मी मार्गदर्शन करण्याचा एक छोटासा प्रयत्न कायम करत राहीन. आणि माझ्या या भावंडाचं नाव न सांगता त्याला मी निश्चित विश्वास देतो की त्याच्या लाईफमध्ये जर त्याने स्वतःवर विश्वास ठेवला तर निश्चितच तो उद्या मीच काय तर माझ्यापेक्षा मोठ्या लेवलला तो स्वतःला घेऊन जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा सर्वांनाही खूप साऱ्या शुभेच्छा देतो. स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करा आणि जीवनामध्ये स्वतः सफल झाल्यानंतर मात्र आपला समाज आपल्या मागं राहिलेला आहे हे कधीही न विसरता आपल्या समाजाला मदत करण्यासाठी पुढे या. महामानवांच्या विचारांनी प्रेरित होऊन जेव्हा आपण जीवन जगाल तेव्हा निश्चितच हे जीवन जगण्याचं जे सुख आहे ते प्रत्येकाला मिळेल, परंतु या विचारांनी प्रेरित होऊन जीवन जगल्यानंतर त्या लेवलचं समाधान देखील प्रत्येकालाच मिळण्याची शाश्वती देखील मी घेतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना तशी शाश्वती देऊन मी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.